तत्कालीन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक यांच्या राजीनाम्यानंतर नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष अरविंद नाईक यांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीनंतर काँग्रेसचे नेते माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी देखील पक्षाचा राजीनामा दिला. ज्या पक्षासाठी रात्रंदिवस काम करून सेवा करायची त्या पक्षात तिकिटासाठी जर पैसे द्यावे लागत असतील तर त्या पक्षासाठी आपण का काम करायचं, अशी नाराजी रमाकांत म्हात्रे यांनी व्यक्त केली. काँग्रेसला तिकीट न मिळावं यासाठी पक्षाच्या वरिष्ठांनी पैसे घेतल्याचा गंभीर आरोप देखील यावेळी रमाकांत म्हात्रे यांनी केलाय. तसेच पक्षाचे वरिष्ठ नेते विकले गेले तर आपण काम काय करायचं, अशी नाराजी देखील यावेळी म्हात्रे यांनी बोलून दाखवली आहे.
नाही, सध्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये जो पैशाचा बाजार चाललेला आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्याकडे पैशाची मागणी केली होती. टिळक भवनमध्ये दोन नाना आहेत, त्याच्यापैकी एका नानाने मागणी केली होती चार कोटीची. आणि तेव्हापासूनच माझं मन उडालं की आपण रात्रंदिवस काम करायचं, पक्षाची सेवा करायची, आणि असं असताना जर तिकिटासाठी जर पैसे मागत असेल तर मग आपण का पक्षाचं काम करावं, हा माझ्यापुढे समोर डोळ्यासमोर प्रश्न आला. आणि मी त्याच वेळेला निर्णय घेतला होता का काँग्रेस पक्ष सोडून आपण दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात किंवा आपण घरी बसावं, परंतु पक्षाचं काम करू नये, असं माझी त्यावेळेपासून धारणा झाली. आणि या संदर्भात मी गेले सातत्याने निवडणुकीच्या नंतर बाळासाहेब थोरातांना फोन करा, दहा दहा पंधरा पंधरा वेळेला फोन करा, पण त्यांनी कधी उचललाच नाही. वडेट्टीवार साहेबांच्याकडे हा प्रकार झालेला प्रकार सांगायचा प्रयत्न केला, तेव्हाही सुद्धा त्यांच्याकडून काही रिप्लाय नाही आलं. मग असे जर आमचे नेते जर असे वागायला लागले तर आपण पक्षात काम करून फायदा. त्याचबरोबर दुसरी एक बातमी मला अशी खाजगी म्हणजे ठामपणे सांगतो की नव्या मुंबईमध्ये काँग्रेसने सीट मागू नये म्हणून भाजप नेत्यांकडून पैशाचं देवाणघेवाण झालं तिथल्या नेत्यांकडून, तर काँग्रेस मागू नये म्हणून सीट. तर असं जर हे असेल तर आपण पक्षासाठी खर्च करायचं, कार्यक्रम घ्यायचे. आज गेल्या तुम्ही पाहिलं दोन वर्षापासून आम्ही सातत्याने, माझा मुलगा अनिकेत म्हात्रे हा उमेदवारासाठी प्रयत्न करतो, सातत्याने दोन वर्ष त्यांनी काम केलं. आणि ऐनवेळेला जर असं जर उमे नेते जर आमचे विकले गेले, पक्षाचे नेते, वरिष्ठ नेते, तर मग आपण या पक्षामध्ये राहून काय मिळणार आहे? म्हणून समोर अंधार दिसतो, म्हणून आम्ही निर्णय घेतला. मी स्वतः निर्णय घेतला. गेले गेले बत्तीस पस्तीस वर्ष या पक्षाची सेवा केली, पक्षाने मला भरपूर दिलं. मी असं पक्षावर नाराज नाहीये, मला पक्षाने भरपूर दिलं, जे जे कोणाला वाटायला नव्हते ते मला पद वगैरे मिळाली. परंतु नेते जर विकले गेले तर आपण करू कर या ठिकाणी काम करण्यात काय अर्थ नाही, म्हणून मी निर्णय घेतलेला आहे.